आई, अगं आई ऐक ना ग.
काय ग, बोल ना लवकर.
अगं मैत्रिणीकडे जायचं होतं ग्रुप डिस्कशनला, जाऊ का मी?
ग्रुप डिस्कशन? कसलं ग्रुप डिस्कशन? काय नाटकं नको सांगू मला. ग्रुप डिस्कशनच्या नावाखाली सगळ्या एकत्र येता आणि तिथं पिक्चर बघत बसता. हा, तो आता आलाय ना तो saiyara picture, हा तोच बघायचा असणार आहे तुम्हाला, म्हणूनच नाटकं चालले सगळे. माझी परवानगी काढायची आणि जायचं, आणि मग बापांनी विचारलं का मग म्हणायचं आईनेच पाठवलं होतं. गप, काय नको सांगू ग्रुप डिस्कशन फिस्कशन. इथं बसून अभ्यास कर गपचीप. हा, लय तुला अभ्यासाचा पुळका आला का आज? हा, आणि रोज मी वरडते वरडते, अगं अभ्यासाला बस, अगं अभ्यासाला बस, कसलं काय? हा, अभ्यासाच्या नावाखाली नुसतं टळ्या मारायला पाहिजे तुम्हाला. हा, काय मला कारण सांगू नको अजिबात, अजिबात कुठं जायचं नाही तू. हा, काम सांगितले का मग याला अभ्यासाचं ध्यान होतं, तसं नाही होत. तिकडे बाप मरमर मरमर काम करतय, आई घरात दिवसभर काम करती, त्याची काही कदर नाही तुम्हाला. काय ग, तुला रात्रीच म्हणलं मी, हा मला थोडी स्वयंपाकात मदत कर, तर नाही, आई मला स्टडी आहे. हा, असं कवर स्टडी करते तू? पाच तास झाले तुझं स्टडी स्टडीच चाललंय नुसतं. शेवटी माझं मलाच करावं लागलं. नाही, आम्ही पण अभ्यास केले, पण असं नाही लोकांच्या घरी जाऊन आपलं आपलं घरात बसायचं एका कोपऱ्याला आणि आम्ही आम्ही अभ्या-, आपला आपला अभ्यास करायचो, आणि अभ्यास झाला का पहिला आईल का घरकामात मदत करायचो. असं तुमच्यावानी नव्हतो करीत. हा, झालं का केस विसरून? उठ सूट उठ सूट त्या आरशा पुढं काय काम धंदाच नाही दुसरा. मी म्हणते शाळेत जाता का कुठं जाता तुम्ही? हा, मेकअप शोला जाता काय ग? एवढं मेकअप करायची काय गरज आहे? मी म्हणते पण कसं ना मी दोन वेण्या घालायच्या, कसं ना मी हा रिबीन लावायची त्याला, तसं नको. असं असं इथं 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 असं झांबू बांधायला पाहिजे तुम्हाला, आणि अशी इथं पुढं पुढं अशी केस काढायला पाहिजे. हा, काय शायनिंग दाखवायची शाळेत तुम्हाला? आमची आई असं एवढं मोठं तेल घ्यायची आणि असं केसाला लावून अशी वेण्या घालायची. हा, तुझ्या केसाला हात लावले की वेण्या घालायला नको आई मला लई दुखतंय.
काय आई तू पण, कॉलेजमध्ये कोण वेण्या घालतं?
कॉलेजला कोण वेण्या घालतंय सांगू काय तुला? हम्म, थांबतोय कॉलेजमध्येच येते आता, आणि तुझ्या मॅडमलाच सांगते पहिलं, उद्यापासून यांना सगळ्यांना वेण्या कंपल्सरी करा. हा, एक वेणी तर लांबच लांब, असे एवढं मोठा केसाचा झाप घेऊन चालतात. काय काय तर अशा इथपर्यंत गळ्यातच घेऊन चालतात. बाई सुस्त तरी कसं काय माहिती बाई, एक क्लिप नसतोय त्या केसांना, अख्खे इथून तिथून मोकळेच. आमचं कसं आहे चापून चोपून हाय का कुठे एक केस हलतोय का आमचा?
No, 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 no.
अगं उलशीक जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटू दे जरा. काही फरकच नाही, किती बोला किती तोंड वाजवा, ते म्हणतात ना गाढवा पुढं वाचली की ताण कालचा गोंधळ बरा होता, तशातली गती तुमची. तुम्हाला किती बोला काडीचा फरक नाही पडत. अगं काय ग नुसतं पालत्या घड्यावर पाणी ग बाई, किती तोंड वाजवा तुम्हाला काय घेणं देणं नाही. अगं ती शेजारची ना ती सोनी जाऊन बघ किती अभ्यास करती आणि किती मार्क पडले तिला बघ. आई वडिलांच्या कष्टाची कदर आहे तिला, नाहीतर तुम्ही येत असले पोरं पदरात पडलेत आमच्या. नाहीतर काय. काय म्हणली? कोणती सोनी? कोणती सोनी तुला माहित नाही? सांगू तुला, इकडे इकडे शेख झापड लावी तिने मग कळन तुला. अगं तू या शाळेची फी भरायसाठी हे घाण ठेवलं. बापाला म्हणलं नका लग्न करू आता इतक्यात, शिकू दे पुरीला अजून. हा आणि ही नकली घालून हिंडते ना मी, लाज नाही वाटत का उलशिक जनाची म्हणायची. आणि हे बघ ते कपाटातले कपडे आहेत ना सगळे नीटनेटके ठेवलेत मी, परत जर का हल्ले त्यातले बघ मग.
अगं आई कशाला ठेवले?
कशाला ठेवले म्हणजे? तुमच्यावानी राडत राहायला नाही आवडत मला. तुम्हाला लागली सवय, एक वस्तू काढायला गेलं का सगळं धडधड धडधड पाडून घ्यायचं खाली, अख्ख्या कपाटाच्या कपड्याचा सत्यानाश करून टाकायचा, पण एक उचलून काय वर ठेवायचं नाव घेत नाही. सगळं इकडचं तिकडं तिकडचं इकडं. हम्म मला कामालाच ठेवले ना तुम्ही इथं. हा बिनपगारी बिनपगारी तुम्हाला कामाला राबायला भेटली मी. हा जनतेने यावं मला काम सांगावं, जनतेने यावं मला काम सांगावा.
काय आई कुठला विषय कुठं चाललाय तुझा?
कुठला विषय कुठं नेते म्हणजे? खरं तेच बोलते मी.
अगं आई मला नाही का न्यू ड्रेस पाहिजे होता.
कशाला नवीन ड्रेस पाहिजे तुला? मागच्या महिन्यात तू ड्रेस घेतला ना, हम्म त्याचं नवं फिटलंय का अजून? अगं घडी तरी मोडली का त्याची? तुम्हाला कसं आहे ना नुसते पैसे उधळायला पाहिजेत. नवा ड्रेस पिवा ड्रेस काय नाही, तो आहे ना तोच घालायचा. हा आम्हाला असं नव्हतं बाई, एक ड्रेस घातला तर पाच लग्नात आम्ही तोच ड्रेस घालायचो. तुम्हाला इथं थोडं काही आलं का लगेच नवीन ड्रेस पाहिजे. काय ग काय करते ग? किती आवाज दिले तुला, लक्ष कुठं आहे तुझं? काय म्हणलं उलसर माझं डोकं दुखत आहे तरी ना तेवढी फरशी पुसून घे तर नाही.
काय आई स्टडी करते ना मी, तुझं आपलं काहीतरीच असतं.
हम्म आला अभ्यास. टेस्ट आहे का उद्या? आणि मग दोन तीन महिने काय तू काय झोपा काढत होती काय? तुला आठवत नाही काय उद्या टेस्ट असली तरी काय मग आधी अभ्यास झालेला नसतो का? म्हणजे सगळा तीन महिने शिकवलेला अभ्यास तो आदल्याच दिवशी करणार आहे का आता? म्हणजे तीन महिन्यात तुझा अभ्यास झाला नाही, आता एका दिवसात होणार आहे का?
बैगन.
कसली शाळा शिकताय तुम्ही, मला काही कळत नाही बाबा तुम्ही.
हे बघ, असं वर्गात शिकवलं ना समोर, असं डायरेक्ट डोक्यात गेलं पाहिजे.
हा, असं घरी आलं की कवर बी उचकून घेऊन बसावं लागलं पाहिजे. जरा लक्ष देत जा शाळेत. शाळेत कुठं लक्ष असतंय म्हणा तुमचं? शाळेत जाऊन बसलं का असं बाहेर बघत बसायचं खिडकीतून, नाही तर मग काहीतरी डोक्यात आपला विचार करत बसायचं, रात्रीच्या मालिकेत काय झालं, आता त्याच्या संग लग्न झालं, मग आता पुढं काय होईल, हे असले विचार येतात तुमच्या शाळा- डोक्यात शाळेत बसल्या बसल्या.
有人。
हम्म अभ्यासात लक्ष नसतं आणि इथं आलं का मग पेपर आले का आदल्या दिवशी असं पडू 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 वाचत बसायचं. ते मला काय माहिती नाही, ती पहिली फरशी पुसून घे. हा, मी बी नाही पुसणार. हम्म नाही कामालाच ठेवले मला तुम्ही. हम्म. पुसून घे आणि लवकर अभ्यासाला बस, टाइमपास नको करू. मी स्वयंपाक करून घेते.